पहा, मी फळ्यावर मराठी वाक्य लिहिलेले आहे. या वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात आणि ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते समजून घेऊयात. आम्ही चालत गेलो हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर साध्या भूतकाळातील आहे. पण कसं ओळखायचं? या वाक्याच्या शेवटी जो शब्द आहे, वाक्याच्या शेवटी जे क्रियापद आहे, तर शेवटचे अक्षर, इथं गेलो हे शब्द आहे पण शेवटचे अक्षर लो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर ते साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप येणार. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. आता आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. आम्ही नंबर एक, चालत नंबर दोन, गेलो नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचा नाही, तर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द एक झाल्यानंतर शेवटचा तीन आहे आणि राहिला नंबर दोन. या क्रमाने आपण शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. एक नंबरला काय आहे? आम्ही. आम्हीला इंग्रजीमध्ये we, W V, W E we, we म्हणजे आम्ही. एक नंबर. आता गेलो घ्यायचंय. गेलोला went, W E N T went म्हणजे गेलो. चालतला ऑन फूट येणार आहे. O N on, F double O T foot, on foot म्हणजे चालत. वी म्हणजे आम्ही, वेंट म्हणजे गेलो, ऑन फूट म्हणजे चालत. We went on foot. पहा, आम्ही शेजारी आहोत. या या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, सोप्या पद्धतीने आपल्याला इंग्रजी शिकायचं आहे म्हणून या वाक्यातील प्रत्येक शब्दाला मी क्रम दिलेले आहे. पण इंग्रजीत क्रम कशा प्रकारे घ्यायचं? नंबर एक, त्यानंतर सगळ्यात शेवटचा नंबर तीन आणि राहिला नंबर दोन. एक नंबरला आम्ही, आम्हीला वी, डब्ल्यू ई व्ही म्हणजे आम्ही, आहोतला R A R E R आणि शेजारीला neighbours, N E I G H B O R S neighbours. We are neighbours. आम्ही विमान बघितलं. आपण काय करू, अगोदर या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ. आम्ही नंबर एक, विमान नंबर दोन, बघितलं नंबर तीन. इंग्रजी वाक्यात क्रम कसा घ्यायचा आहे? नंबर एक, त्यानंतर सगळ्यात शेवटचा नंबर तीन, राहिला नंबर दोन. या क्रमाने आपण शब्द घेऊया.
आणि हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. कशावरून? तर या वाक्याच्या शेवटी क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप see, saw, seen, sees, seeing ही क्रियापदाची रूपे आहेत. आता पाहूया. आम्हीला वी बघितलं, एस ए डब्ल्यू सॉ हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप we saw. विमानला aeroplane, A E R O P L A N E, P L A N E, A E R O P L A N E, we saw aeroplane. आम्ही बाहेर होतो. आम्ही नंबर एक, बाहेर नंबर दोन, होतो नंबर तीन. आम्हीला वी, वी, होतोला were, W E R E were, we were, बाहेरला outside, O U T out, S I D, we were outside. आम्हीला we, होतोला वेअर, बाहेरला आउटसाइड. पहा, तू कधी गेलास? हे सगळं काय आहे? हे दोन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, जर प्रश्नार्थक वाक्य असतील तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. पहा इथं, तू कधी गेलास हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. गेलास, जाण्याची क्रिया संपलेली आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील जर नकारार्थी वाक्य असेल आणि प्रश्नार्थक वाक्य असेल तर त्यावेळी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता तू कधी गेलास आणि या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द आहे कधी. कधीला when, W H N when, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद when did, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता when did you आणि क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळातील वाक्य आहे, क्रियापदाचे दुसरे रूप येतो, पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. When did you go?
Did हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड वापरतात. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. When did you go? हे सगळं काय आहे? या वाक्यात काय प्रश्नार्थक शब्द आहे? कायला इंग्रजीमध्ये what, W H A T what. सहाय्यकारी क्रियापद आहेला is, I S is म्हणजे आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद येतो. What is सगळंला all. What is all this? T H I S this म्हणजे हा, ही, हे. बघा, दिस केव्हा वापरतात? T H I S this केव्हा वापरतात? एखादी वस्तू, एकच वस्तू आहे बरं का, एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे. आता बघा, ही वही आहे, एकच आहे. This is a notebook. This is a notebook म्हणजे माझ्या जवळ आहे आणि एकच वस्तू आहे. आणि माझ्यापेक्षा लांब असेल, that is a notebook. This आणि दॅट.